Welcome back friends. व्याकरणाशिवाय स्पोकन इंग्लिश शिकण्याचा आनंद काही वेगळाच आहे, हो की नाही? आणि त्या अनुषंगानेच आपण असा निश्चय केलेला होता की आपण आपल्या स्पोकन इंग्लिश शिकत असण्याच्या मार्गामध्ये व्याकरणाची थोडी सुद्धा अडचण होऊ देणार नाही. आणि मग जर व्याकरणाची आपल्याला अडचण होऊ द्यायची नसेल तर आपण काय करणार आहोत, तर स्पोकन इंग्लिश शिकण्यासाठी ज्या मूलभूत गोष्टी गरजेच्या आहेत त्या शिकून घेणार. म्हणजे व्याकरणाच्या नियमांची आपल्याला गरज भासणार नाही. आणि त्या अनुषंगानेच आपण या अगोदरचे जेवढे पण व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत ते सर्व व्हिडिओ तुम्हाला कोणत्याही प्रकारे ग्रामरची अडचण होणार नाही याची दक्षता घेऊनच अपलोड केलेले आहेत. आणि म्हणूनच अतिशय तळागाळातील विद्यार्थ्यांना सुद्धा, म्हणजे खेड्यापाड्यात राहणारे तर शहरात राहणारे, म्हणजेच अगदी फ्रॉम मासेस टू क्लासेस, म्हणजे अगदी तळागाळापासून तर अतिशय हाय लेवलचे जे विद्यार्थी असतील त्यांना सुद्धा हा व्हिडिओ अतिशय सहजतेने समजेल आणि कोणतीही व्याकरणाची अडचण होणार नाही याची काळजी घेऊनच आपण प्रत्येक व्हिडिओ अपलोड करत आहोत. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ सुद्धा त्याच अनुषंगाने आपण अपलोड करणार आहोत, त्याच अनुषंगाने तयार करत आहोत. आणि म्हणून थोडा सुद्धा स्किप न करता पूर्ण व्हिडिओ समजून घेऊया. व्हिडिओ खूप मोठा होणार नाही, परंतु अतिशय दैनंदिन जीवनामध्ये महत्त्वाचा असलेला व्हिडिओ ठरणार आहे. तर चला सुरुवात करूया कोणता. तर मित्रांनो, ज्या महत्त्वाच्या टॉपिक बद्दल मी तुम्हाला सांगत आहे तो महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच लेट्सचा प्रकार. हा जो लेट्सचा प्रकार आहे हा सरळ सरळ आज्ञार्थी वाक्याशी संबंधित आहे, परंतु त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. काय फरक आहे तो? तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज्ञार्थी वाक्य कसे बनवायचे ते शिकवलं, पण शिकवत असताना मी तुम्हाला बारकाईने असंही सांगितलं होतं की आज्ञा आपण नेहमी समोरच्या व्यक्तीला करत असतो. आपण असा प्रश्न सुद्धा विचारला होता की सांगा पाहू, आज्ञा आपण कोणाला करतो? तर तुमच्या मतानुसार तुम्ही असंही म्हणू शकले होते की आज्ञार्थी आपण आपल्यापेक्षा छोट्यांना आणि पदाने आपल्यापेक्षा खालच्या पदावर असलेल्या व्यक्तीला आज्ञा करत असतो. आपण अशीही चर्चा केली होती. परंतु हे जरी तितकं खरं असलं की आपल्यापेक्षा लहानांना आणि आपल्यापेक्षा पदाने कमी असलेल्या लोकांना आपण आज्ञा करू शकतो, तरीही मी तुम्हाला असं सांगितलं होतं की आज्ञा ही नेहमी समोरच्या व्यक्तीला केली जाते. समोरची व्यक्ती ही नेहमी कोण असते? यू असते, म्हणजे तू किंवा तुम्ही असता, हो की नाही? आणि मग तो फरक आता इथे लक्षात घ्यायचा आहे आपल्याला. आज्ञा आपण समोरच्या व्यक्तीला करत असतो म्हणून आज्ञार्थी वाक्याचा उपयोग करतो, परंतु लेट्सचा प्रकार हा सरळ सरळ आज्ञार्थी वाक्याशी संबंधित जरी असला तरीही काय फरक आहे, तर लेट्स जेव्हा आपण वापरतो तेव्हा बोलणारी व्यक्ती आणि ऐकणारी व्यक्ती ही दोघंही सम्मिलित असते. म्हणजे ज्यावेळेस मी असं म्हणतो की ओपन the door, तर याचा अर्थ असा झाला की तू जा आणि दरवाजा उघड, म्हणजे मी समोरच्या व्यक्तीला आज्ञा केली आहे, ओपन the door.
आता गृहीत धरूया की हाच दरवाजा खूप मोठा आहे, जड आहे, एकट्यावरी उघडा होणार नाही, उघडला जाऊ शकत नाही. आणि त्यावेळेस जर मी असं म्हणत असेल तर let's open the door, तर याचा अर्थ असा झाला की मी बोलत आहे आणि तुम्ही ऐकत आहात, तर बोलणारी व्यक्ती सुद्धा तो दरवाजा ओपन करण्यासाठी सम्मिलित आहे, म्हणजे मी सुद्धा तो दरवाजा ओपन करण्यासाठी मदत करणार आहे किंवा तिथे हातभार लावणार आहे. मी जर असं म्हणतोय हेल्प the poor woman, तर जा, तू जा आणि त्या गरीब स्त्रीला मदत कर. पण जर मी असं म्हटलं let's help the poor woman, तर आता काय झालं की तू आणि मी आपण दोघं मिळून काय करूया, त्या गरीब स्त्रीला मदत करूया. तर असा हा थोडासा बारीक फरक तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि मग म्हणूनच त्या अनुषंगानेच मी मुद्दाम फळ्यावर आज्ञार्थी वाक्य की जे अगोदर आपण शिकवलं होतं त्याची रचना इथे दिलेली आहे. आणि ती रचना काय आहे, मूळ क्रियापद, कर्म, इतर शब्द. आता मी तुम्हाला या अगोदर सांगितलं होतं की आपण आज्ञार्थी वाक्य सरळ सरळ क्रियापदाने सुरू करतो. काय कारण होतं? कारण की इथे हा जो कर्ता आहे, हा कर्ता तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की यू असतो आणि तो गृहीत धरलेला असतो. यू का असतो? कारण की आज्ञा आपण नेहमी समोरच्या व्यक्तीला करतो आणि म्हणून आपण यू गृहीत धरलेला असतो. आता इथे यू बरोबरच मी सुद्धा आहे. लेट्स म्हणजेच let us, let's म्हणजेच let us. अस मध्ये कोण कोण येतं? ऐकणारी व्यक्ती आणि बोलणारी व्यक्ती, हे दोघही व्यक्ती let us मध्ये म्हणजे लेट्स मध्ये येतं. आणि म्हणूनच जर मी एखादं आज्ञार्थी वाक्य घेतलं, गृहीत धरूया की सोपं वाक्य घेऊया, कविता वाच किंवा कविता वाचा. आता कविता वाच असं जेव्हा मी म्हणतोय तर याचा अर्थ काय झाला की मी आज्ञा केली, म्हणजे तू कविता वाच. आता हे वाक्य कसं होईल? रीड. का बरं? आज्ञार्थी ना, आणि म्हणूनच आपल्याला अगोदर काय घ्यावं लागेल? मूळ क्रियापद. मूळ क्रियापद म्हणजे पहिलं रूप क्रियापदाचं. मग वाचण्यासाठी आपल्याला काय घ्यावं लागेल? रीड. आणि रीड घेऊन झालं की मग काय वाचायचंय? कविता. Read a poem. आणि विशिष्ट कविता सांगायची असेल, निर्देश करायचा असेल तर बोलत असताना आपोआपच ती विशिष्ट होणार आहे, म्हणून रीड the poem असंच लिहावं लागेल. आपण काल्पनिक वाक्य घेत आहोत म्हणून इथे मी रीड अ पोएम असं म्हटलंय, म्हणजे कोणतीही एक कविता वाच असा अर्थ होईल. आणि जर विशिष्ट कविता वाचायची असेल तर रीड the poem असंच होईल. तर कविता वाच, तर हे झालं. परंतु जर मी असं म्हटलं तर, हेच वाक्य असं म्हटलं तर let's read the poem, तर याचा अर्थ असा झाला की ती कविता आपण वाचूया. म्हणजेच हा जो लेट्स मी इथे वापरला तिथे काय अर्थ झाला, तू आणि मी दोघं मिळून किंवा तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून कविता वाचूया. Let's read the poem. म्हणजेच मराठीतून आपण कसं म्हणणार, कविता वाचूया, कविता वाचूया. हो की नाही? आपण दैनंदिन जीवनामध्ये असं बोलतो की नाही की चला रंगरंगोटी देऊया, चला आपण आईला मदत करूया. तर आपण हा जो चला शब्द वापरत असतो हा तर आपल्या बोली भाषेतला एक उद्गम आहे, म्हणजे एक उत्स्फूर्त निघालेले शब्द. म्हणून चलासाठी लगेच वॉक शब्द वापरू नका. म्हणजे फक्त आपल्याला काय म्हणायचं आहे, आईला मदत करूया. चला आईला मदत करूया म्हणजे चला आणि आईला मदत करूया असं नाही. चला म्हणजे चालायचं नाहीये. आपण बोलताना आपल्या बोली भाषेमध्ये आपण आपली मराठी वळवत असतो आणि म्हणूनच चला हे करूया, चला ते करूया, चला टीव्ही पाहूया, चला सिनेमाला जाऊया, चला बाजारात जाऊया. हा जो चला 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 शब्द येतो तो आपण घ्यायचा नसतो. तर आपल्याला जे काही करायचं आहे त्याच्याशी संबंधित आपल्याला क्रियापद घ्यायचं असतं. तर आता या लेट्सचा उपयोग काय आहे, तर काही गोष्टी सुचवण्यासाठी. आपण जर असं म्हटलं तर चला आपण खोली साफ करूया, खोली स्वच्छ करूया, तर आपण सुचवत आहोत. सूचना देण्यासाठी, आता सूचना जर द्यायची असेल तर आपण काय करत असतो की दुसऱ्यांना सांगतो की हे कर ते कर, म्हणजेच let him do this. आता let him do this चा अर्थ काय झाला की हे त्याला करू द्या, म्हणजे ही सूचना झाली. आणि दिशा निर्देशन करण्यासाठी, दिशानिर्देशन करण्यासाठी म्हणजे एखादी गोष्ट कशी करायची आहे त्याबद्दल सांगण्यासाठी आपण ह्या लेट्सचा उपयोग करतो. तर आपण मूळ क्रियापद, कर्म, इतर शब्द आणि त्याच्या पुढे फक्त लेट्स वापरलं की आपोआप आपल्याला काय करता येतं, लेट्सचा प्रकार बोलता येतो. आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण अशा भरपूरशा गोष्टी बोलत असतो. तर आणखी